माझे वडील म्हणजे माझा आबा सोडून मला दुसरं तिसरं काहीच पाहिजे नव्हतं. आणि तरी पण देवाने माझ्या आबाला स्वतःकडे बोलावून घेतलं. हे काही बरं नाही केलं. देवा, का असं केलं?
पुठ्ठ्याच्या आत काय आहे? काय नाव आहे पुस्तकाचे?
गीता श्लोक अर्थ सहित. क्या गुरु बिना मुक्ती नहीं. कन्हैया. गीता गीता ताबीज माचीस आकार. गीता ताबीज नित्य पठणीय गीता के पाच श्लोक दशावतार पत्रिका बालचित्र रामायण पुस्तिका पत्रिका दशमहाविद्या पत्रिका हनुमान चालीसा सटीक गरुड पुराण आणि भगवान महात्म्य. सगळी बारा पुस्तकं पाठवल्यात तेव्हा.